तर तुम्हाला मी एक नंबर दिलेला आहे व्हॉट्सअपचा, आणि तो स्क्रीनवर पण देते, डिस्क्रिप्शनला पण देते. त्या नंबरवर येऊन तुम्ही हाय करायचं आणि ह्या तेलाची पूर्ण माहिती जाणून घ्यायची. ह्या तेलाने खूप सुंदर केस होतात, सुंदर लांब सडक आणि काळ्याभोर केसांसाठी. शिवाय आपल्या केसात जर का कोंडा असेल किंवा केस अकाळी पांढरे होत असतील किंवा खूप गळत असतील तर ह्या सर्व समस्या दूर होतील. त्यासाठी हे तेल मी स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे. अत्यंत सुंदर तेल आहे आणि ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल असं हे स्टिकर लावलेलं पहा, तुम्हाला दिसतं. खूप सुंदर तेल आहे. हे ऑर्डर करण्यासाठी नक्कीच व्हॉट्सअपला येऊन हाय करा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण सुंदर असो किंवा नसो, परंतु आपले शब्द सुंदर असावे, कारण लोक चेहरा लक्षात ठेवत नाही, शब्द लक्षात ठेवतात.
असं वातावरण असेल तर मन एकदम प्रसन्न होतं आणि मग आपण पूर्ण दिवस प्रसन्न मनाने आपल्या सर्व कामांना सुरुवात करत असतो. तर बघा, सकाळी सकाळीच बाहेर गेलो की काही ना काहीतरी निसर्ग आपल्याला नवीन दाखवत असतो जणू काही, असं मला वाटत असतं. हे कसलं झाड आहे मला काही ह्या झाडाचं नाव नाही माहिती, पण ह्याला पानं नाहीच आणि भरपूर सारी फुलं आहेत. इतकं सुंदर हे दिसतं, हलकं पिंक कलर ह्या फुलांना आहे आणि सुंदर ही अशी फुलं दिसतात. हे कागदीचं झाड ओम काय करतो, ज्या वेळेला आम्ही बाहेर वॉक करायला जातो त्यावेळेला जी पण कुठली फुलं दिसतील ती फटाफट तोडतो आणि कुठल्याही फुलांना अगदी आणल्याबरोबर तो लगेच स्वामींच्या चरणावर अर्पण करतो. लहान मुलांची भक्ती आणि काय. तर ही पांढऱ्या रंगाची रुई तुम्ही पाहिले का, किंवा नसेल तर तुमच्या आजूबाजूला नक्कीच हे रोपटं लावा. हे सफेद रंगाची रुई औषधासाठी उपयोगी तर आहेच, परंतु आपण शिवलिंगावर ही सफेद रंगाची रुईची फुलं नक्कीच अर्पण करू शकतो. प्रत्येक सोमवारी जर का तुम्हाला मिळाली तर नक्कीच शिवलिंगावर, घरातल्या किंवा मंदिराच्या शिवलिंगावर अर्पण करू शकता. इथे देवपूजा माझी झालेली आहे सकाळी सकाळी, अगदी सकाळीच माझी देवपूजा होते. बघा, जास्वंदीची फुलं जी अर्पण केलेली आहेत ती सुद्धा अजून फुललेली नाहीयेत. इतक्या लवकर मी देवपूजा करत असते. लवकर देवपूजा केली की सर्व घरातली कामं करायला आपण मोकळेच होतो, त्यामुळे लवकरात लवकर देवपूजा झाली तर खूपच छान. आता देवपूजा झाली की नाश्त्याची तयारी असते आणि आज मुलाला वडापाव खायचा होता आणि बाहेरची कुठलीच वस्तू खायची नाही असं ठरवलेलं आहे, त्यामुळे फटाफट वड्यांची तयारी केली. हे बटाटा वडे अगदी प्रत्येकालाच आवडतात. तुम्हाला आवडतात का आणि तुम्ही पण बनवता का मला नक्की सांगा. तर असे बटाटा वडे अगदी मोजकेच बनवले. आम्ही घरात माणसं आहोत 3 आणि एक ओम आहे, म्हणजे 4 माणसं, आणि 4 माणसांसाठी अगदी 8 ते 9च वडे बनवले, कारण तेलकट आहे, जास्त खाणंसुद्धा योग्य नाही, त्यामुळे छानपैकी असे बनवलेले आहेत. तुम्हाला आवडले का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीचे हे वडे बनवले आणि अगदी 2 किंवा 3च कढईत टाकले, मोठमोठे बनवले. म्हणजे काय, मुलाला सुद्धा बाहेरचं खाणं योग्य नसतं, आपल्याला सुद्धा योग्य नसतं, त्यामुळे हे बटाटा वडे घरीच करायचा विचार केला आणि घरचे जे वडे असतात हे एखाद जास्त खाल्ला तरी चालतो, कारण आपण फ्रेश तेलामध्ये ते तळत असतो. तर अशा पद्धतीचे काही काही वस्तू मी नक्कीच घरी बनवत असते. बटाटा वडे तुम्हाला सुद्धा पाहून नक्कीच तोंडाला पाणी आलं असेल, परंतु ह्यासाठी आम्ही पाव आणले नव्हते, फक्त वडेच सर्व केलेले आहेत मुलाला आणि मिस्टरांना. तर बघा, अशा पद्धतीचा आपण रोज वेगवेगळा नाश्ता जर बनवला तर मुलं कधीच बाहेरचा वेगवेगळं खायला त्यांचं मन होत नाही आणि त्यांचीसुद्धा तब्येत खूप छान राहते. तर अशा पद्धतीने हे वडे तळलेले आहेत. तर कधी कधी काय होतं की मुलांना एखादी वस्तू बाहेर पाहिली की खाण्यासाठी खूप त्यांचं मन होतं आणि त्यानंतर ते लोक नक्कीच बाहेर खायला जातात आणि बाहेर ज्या वेळेला खातात त्यावेळेला 1-2 दिवसात नक्कीच ते आजारी पडत असतात. मुलांची काळजी घेणं हे घरच्या स्त्रियांचा